Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
बिडकीन येथील हरिनाम सप्ताहाची आज सांगता. ज्ञानेश्वरी रामायण ग्रंथ यांच्या रथांमधून भक्तिमय वातावरणामध्ये बिडकीन शहरामध्ये विठ्ठल नामाच्या गजरामध्ये सवाद्य मिरवणूक. पैठण तालुक्यातील बिडकीन येथील कोकण वेस मारुती मंदिर येथे चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सातव्या दिवशी ज्ञानेश्वरी पारायण वाचन करून सायंकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये शेकडोहून ज्ञानेश्वरी पारायण वाचून भक्तांनी ज्ञानेश्वरी पूजन करून मेणबत्ती व दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. ज्ञानेश्वरी पारायण वाचक हरिभक्त पारायण कृष्ण महाराज आरगडे बार्शीकर यांनी 7 दिवस या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आपल्या मधुर वाणीतून ज्ञानेश्वरी पारायण वाचन केले. तसेच रामायण प्रवक्ते हरिभक्त पारायण डॉक्टर शंकर महाराज छबिलवाड यांनी कथा सांगितली. तसेच या दीपोत्सवावेळी सावता भजनी मंडळ तसेच गावातील भाविक भक्तांनी दीपोत्सव बघण्यासाठी हजारो भाविकांनी या आनंदमय वातावरणामध्ये या दीपोत्सवाचा लाभ घेतला आहे. आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी अखंड हरिनाम सप्ताह शेवटच्या दिवशी सकाळी 9 वाजता ज्ञानेश्वरी ग्रंथ तसेच रामायण ग्रंथ यांचे रथांमधून भक्तिमय वातावरणामध्ये बिडकीन शहरामध्ये विठ्ठल नामाच्या गजरात सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीनंतर काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण कृष्णा महाराज आरगडे यांच्या मधुरवाणीतून कीर्तनाची सांगता करण्यात आली. यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा बिडकीन व परिसरामधील हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. जिल्हा प्रतिनिधी दिलीप जोशी, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.